टिफीनसाठी एकदम झटपट अशी भाजी आपण बघणार आहोत. त्यासाठी मी कढईमध्ये तेल तापवलेलं आहे, एक मोठा चमचा त्यात मोहरी टाकायची आहे, जिरं टाकून घ्यायचं आहे. ते छान तडतडलं की त्यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या अगदी बारीक चिरून घेतलेल्या आहेत, तर त्या टाकून घ्यायच्या आहेत. त्यानंतर यामध्ये मी हिरव्या मिरचीचे तुकडे टाकून घेतलेले आहेत. तुम्ही याचा ठेचा बनवून घेऊ शकतात आणि मग टाकू शकतात, पण लहान मुलांसाठी तुम्ही बनवत असाल तर मिरचीचे तुकडे तुम्ही करायचे आहेत. हे छान परतून घ्यायचं आहे मिनिटभर. त्यानंतर यामध्ये शिमला मिरची मी बारीक कट करून घेतलेली आहे. एक छोटी शिमला मिरची होती. अगदी झटपट अशी ही तयार होते ही भाजी, त्यामुळे नक्की एकदा ट्राय करून बघा. शिमला मिरची टाकल्यानंतर आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे.
आता बघा इथे आपल्या शिमला मिरची देखील छान मिनिटभरामध्ये परतून होते. त्यानंतर यामध्ये आपल्याला छान परतून घ्यायची, बारीक कट करायची म्हणजे पटकन परतून होते. तुम्ही याचे मोठे तुकडे देखील करून घेऊ शकतात आवडीनुसार. आता यामध्ये एक टोमॅटो मी टाकून घेणार आहे. मीडियम साईजचा एक टोमॅटो आहे, तो देखील बारीक कट केलेला आहे. इथे तुम्ही टोमॅटो बारीक कट करण्याऐवजी टोमॅटोची प्युरी टाकू शकतात, पण अशा पद्धतीने छान लागतं आणि दिसायलाही छान दिसतं. टोमॅटो देखील बारीक कट केल्यामुळे लवकर परतून झालेला आहे, अगदी मिनिटभरामध्ये. तर इथे बघा टोमॅटो टाकून झालेला आहे, छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला बघा यामध्ये धनेपूड टाकून घ्यायची आहे. अर्धा चमचा धनेपूड टाकली आहे, अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे. छोटा चम्मच मी वापरलेला आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी कोणत्याही प्रकारचे दुसरे जास्त मसाले घातलेले नाही. तुम्ही इथे कांदा लसूण मसाला देखील थोडा घालू शकतात. आता कसुरी मेथी टाकून घेतलेली आहे, यामुळे छान चव येते आणि हे सर्व कलरफुल भाज्या असल्यामुळे मुलांना देखील दिसायलाही छान दिसतात आणि खायलाही आवडतं. आता यामध्ये एक छोटा कोबी होता, तर त्याचे म्हणजे फ्लावर होता, त्याचे मी तुकडे करून गरम पाण्यातून काढून घेतला आहे, म्हणजे त्याचे जो वास असतो थोडा तर तो निघून जातो. त्यानंतर ते टाकून घेतलेलं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. 2 जणांना पुरेशी होते ही भाजी टिफिनसाठी. अशा पद्धतीने बनवली तर मुलं अगदी आवडीने खातील. हे छान मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याला झाकण ठेवून पाणी न घालता वाफवायचं आहे. तर सुरुवातीला मी 1 मिनिट झाकण ठेवून वाफवून घेतलं होतं. पुन्हा झाकण काढून यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. त्याआधी मी हे वाफवून घेतलेलं आहे. कोथिंबीर म्हणजे आपल्याला पूर्ण 4 मिनटं हे शिजवायची आहे, त्यामुळे 2 मिनिट झाल्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे आणि पुन्हा झाकण ठेवून आपल्याला ही 2 मिनटं शिजवून घ्यायची आहे. खूप छान वास देखील खूप छान येतो आणि दिसायला देखील छान दिसते. यामध्ये तुम्ही आवडीनुसार भाज्या टाकू शकतात, बटाटा देखील तुम्ही यामध्ये टाकू शकतात. तर बघा आता 2 मिनिटांनंतर आपली भाजी तयार झालेली आहे. नक्की अशी भाजी बनवून बघा, कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच पद्धतीचे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह.